सिंधुदुर्गातल्या एनसीसीच्या कॅडेट्ससाठी किंवा जे एनसीसी मध्ये जाण्यासाठी इच्छुक आहेत अशांसाठी एक खुश खबर आहे. जिल्ह्यासाठी एनसीसीच्या अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियन या स्वतंत्र कार्यालयाची स्थापना झाली आहे. शुक्रवारी सकाळी सिंधुदुर्ग नगरी इथं या कार्यालयाचा शुभारंभ झाला. आतापर्यंत इथल्या कॅडेट्सना कॅम्पसाठी किंवा प्रशासकीय कामकाजासाठी कोल्हापूरवर अवलंबून राहावं लागत होतं, पण आता जिल्ह्यात कार्यालय झाल्यानं विद्यार्थ्यांसाठी ते सोयीचं झालंय. हम सब भारतीय है, अपनी मंजिल एक है. राष्ट्रीय छात्र सेना अर्थात एनसीसीचं हे गीत हे गीत आता सिंधुदुर्गात वारंवार ऐकू येणार आहे, कारण सिंधुदुर्गसाठी आता अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियन या नावानं कार्यालय सुरू झालंय. सिंधुदुर्ग नगरी इथं या कार्यालयाचा शुभारंभ एनसीसी महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक युद्धसेवा मेडल प्राप्त मेजर जनरल गजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते शुक्रवारी झालं. दीपप्रज्वलन करून त्यांनी उद्घाटन झाल्याचं जाहीर केलं.
And today I formally announce the opening of fifty-eight N C C Battalion at Sindhudurg.
या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप पांढरपट्टे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक Nimit Goyal, colonel Sudhir Sawant, N C C group commander Kolhapur group brigadier R B Dogra, समादेशक कर्नल देवेन भारद्वाज, अठ्ठावन्न महाराष्ट्रीयन बटालियनचे व्यवस्थापकीय अधिकारी lieutenant colonel C P Unnikrishnan, सिंधुदुर्गचे सहाय्यक एन सी सी अधिकारी लेफ्टनंट गोपाळ गवस, कुडाळचे एन सी सी अधिकारी लेफ्टनंट निखिल ओरसकर आदी मान्यवर उपस्थित होते. सिंधुदुर्गची ही बटालियन राज्यात सर्वात मोठी आहे. यात सुमारे साडेतीन हजार कॅडेट्स आहेत, अशी महत्त्वपूर्ण माहिती समादेशक कर्नल देवेन भारद्वाज यांनी आपल्या प्रास्ताविकातून दिली. सिंधुदुर्गमध्ये एन सी सीचं स्वतंत्र कार्यालय होत आहे, ही जिल्ह्यासाठी मोठ्या गौरवाची गोष्ट आहे, असं जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांनी सांगून प्रशासनातर्फे सर्व ते सहकार्य केलं जाईल असा विश्वास व्यक्त केला.
I used to frequently go there They very lovingly used to invite me for their various functions. So there was attachment between N C C and the district administration. We used to talk a lot about their problems, about what they wanted to do, about their plans. So I am very happy that this is the proud moment in the history of district that N C C battalion is started. And as has been told in the speech earlier, Sindhudurg is a very historical district because it has its name from Fort Sindhudurg, which is in the sea and which is built by Chhatrapati Shivaji Maharaj himself. So the name Sindhudurg means, Sindhu means sea and Durg means fort. So in this district, I just want to assure you that this is just the beginning, and it is said that well begun is half done. So I think <laughs> it is half done, and, uh, whatever remains to be done, we will do it together. That is my assurance. And, uh, I hope it is told that this is the biggest battalion of Maharashtra. So congratulations on this also, uh, to the battalion. And I hope that, uh, more and more students opt for this, uh, cadet corps, and, uh, the N C C in the in this district will remain the biggest battalion in the times to come also. So I hope you and wish you all the best. Thank you.
Major general Gajendra Prasad आणि group commander brigadier R P Dogra यांनी देखील या निमित्तानं आपले विचार व्यक्त केले.
आ, हम बल्कि अलग नहीं चाहेंगे। जो एनसीसी की ट्रेनिंग तकरीबन एक स्टैंडर्डाइज्ड ट्रेनिंग है और मैं चाहूँगा कि जैसे बाकी पलटन्स परफॉर्म कर रही हैं उसी तरह की इनकी ट्रेनिंग हो।
ओके. ओके.
जहाँ तक इनका परफॉर्मेंस का सवाल है, वो कैडेट्स, उनके इंस्ट्रक्टर्स और उनके सी ओ के ऊपर डिपेंड करेगा और हम चाहेंगे कि वो बाकी पलटनों से बेहतर काम करें। नहीं, हमारे जहाँ तक देश के युवाओं से हमें यही उम्मीद है कि एक अच्छे नागरिक बनिए, ठीक है, जो कि देश के रूल्स रेगुलेशंस और जो लीगल सिस्टम है उसको फॉलो करें, ताकि हमें आप जब हम बॉर्डर पे लड़ते हैं तो हमें खुशी हो कि हम अच्छे नागरिकों को डिफेंड कर रहे हैं। एनसीसी का योगदान इस एनवायरनमेंट में भी कोई बदलाव नहीं है। एनसीसी की जो ट्रेनिंग है वो एक लंबे अरसे से चलती आ रही है और हमारा मुद्दा है कैडेट के भी अंदर एक देशभक्ति की भावना पैदा करना, एक अच्छा सिटीज़न उनको तैयार करना, ठीक है, और उनकी जो सोसाइटी की तरफ जो उनकी रिस्पॉन्सिबिलिटीज़ हैं उसको वो बखूबी निभाएं। सोसाइटी साथ में एनवायरनमेंट कि अभी तकरीबन तेरह कॉलेजेस में एनसीसी है, इस बटालियन के रेज होने के पहले, और अल्टीमेटली हमारा एम है कि हम कम से कम पैंसठ से सत्तर स्कूल्स या कॉलेजेस में ये फैसिलिटी प्रोवाइड कर सकें और जो number of cadets will be trained will be approximately साढ़े तीन हज़ार। ठीक है, तो इससे इस डिस्ट्रिक्ट को काफ़ी फ़ायदा होगा।
ये हमारे लिए एक हिस्टोरिक ओकेजन है जब हम अट्ठावन महाराष्ट्र बटालियन एन सी सी को सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट को डिवोट कर रहे हैं। अट्ठावन महाराष्ट्र बटालियन जो है, ये जो सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट के जितने स्कूल्स कॉलेजेस को एन सी सी कवरेज प्रोवाइड करेगा और मैं उम्मीद करता हूँ कि जो कैडेट्स हैं वो महाराष्ट्र डायरेक्टरेट में अच्छा परफॉर्म करेंगे और नेशनल लेवल और इंटरनेशनल लेवल में भी उनकी परफॉर्मेंस जो अच्छी होगी। मेरा मैंने छः महीने पहले as a group commander N C C Kolhapur का चार्ज संभाला था, तो तब से हमने पिछले पाँच छः महीने से हमारा पूरा जो फोकस रहा है raising of fifty eight battalion, so that हम लोग जो है सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट को एन सी सी कवरेज प्रोवाइड कर सकें और ये आज पॉसिबल हो पाया है। मैं इसके लिए डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन का, गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट ऑफिशियल्स का शुक्रगुजार हूँ जिन्होंने इसके लिए हमारे को हेल्प प्रोवाइड किया।
सिंधुदुर्गात हे युनिट झाल्यामुळे इथल्या कॅडेट्सना आता कोल्हापूरला जायला नको, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी एन सी सी जॉईन करू शकणार आहेत. विद्यार्थ्यांचा त्यामुळे फायदाच होणार असल्याचं सहाय्यक अधिकारी लेफ्टनंट गोपाळ गवस यांनी सांगितलं.
आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे त्रेचाळीस माध्यमिक विद्यालयं आहेत आणि त्याच्यामध्ये ज्युनियर डिव्हिजनची ट्रेनिंग चालते आणि एकूण महाविद्यालयामध्ये आत्ता जी पा five Maharashtra N C C बटालियनमधून वर्ग झालेले आहेत ते टोटल पाच युनिट आहेत आणि अठ्ठावन्न N C C Maharashtra battalion ओरसमध्ये सुरू झाल्यानंतर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतील सर्व जवळपास महाविद्यालयांना आपणाला ही ट्रेनिंग प्रोव्हाइड करता येईल, कारण सगळ्यात जास्त स्ट्रेंथ जो आहे साडेतीन हजार तो आपल्या बटालियनचा आहे. महाविद्यालय विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त येतेच, त्याचबरोबर त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी हा फार महत्त्वाचा आहे. लोकांमध्ये एक साधा गैरसमज आहे की एन सी सी म्हणजे सैनिकच व्हायला पाहिजे, पण तो गैरसमज आपण एन सी सीच्या माध्यमातून आणि आपल्या अठ्ठावन्न एन सी सी बटालियनच्या माध्यमातून दूर करू. कारण यापूर्वी कोल्हापूरमधून ज्या ट्रेनिंग चालायच्या त्या ट्रेनिंगमध्ये जाण्या येण्याचा खर्च असेल, पालकांची तिथंपर्यंत छोट्या मुलांना नेऊन पोचवायची मनस्थिती असेल, ती थोडीशी वेगळी असल्याने त्या ठिकाणी आम्हाला शक्य होत नव्हतं. पण आत्ता सिंधुदुर्गमध्ये आल्यामुळे हे सगळं शक्य होणार आहे आणि मुलांना मोठ्या प्रमाणावर या ट्रेनिंगचे फायदे मिळतील. जसं मगाशी आपण उद्घाटन प्रसंगी बघितलं की पॅरासिलिंग आहे, महत्त्वाचे काही कोर्सेस आहेत, इन्सास रायफलची फायर आहे, थ्री not three रायफलची फायर आहे. तर आम्ही जिल्हा प्रशासनाकडे सुद्धा मागणी केलेली आहे, आम्हाला मोठा जर भूखंड मिळाला, उपलब्ध झाला तर त्या ठिकाणी आम्ही ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या प्रबोधिनीच्या माध्यमातून सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
एन सी सीमध्ये आता मुलींचा देखील समावेश होऊ लागला आहे. कार्यक्रमाला उपस्थित सावंतवाडीच्या कळसुलकर हायस्कूलच्या मुलींनी देखील या कार्यालयामुळे आनंद झाल्याचं सांगितलं.
आमच्या कळसुलकर इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून आम्ही इथे आलो आहोत. मला खूप आनंद होतो आहे की सिंधुदुर्गमध्ये अठ्ठावन्न बटालियन एन सी सी कॅ कॅ उघडलं आहे. आधी आम्हाला रत कोल्हापूरला जाय जायला लागायचं, पण आता खूपच चांगलं झालं आहे. पालकांच्या शंका अशा असायच्या की काय तिकडे जाऊन कसं असणार, मुलं कशी राहणार, पण आता इथे जवळच असल्यामुळे खूप चांगलं होतं आहे. मी सर्वांचे आभार मानते.
अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियन या कार्यालयात दोन कर्नल आणि लेफ्टनंट कर्नल दर्जाचे अधिकारी, सात कनिष्ठ अधिकारी आणि पंधरा हवालदार दर्जाचे कर्मचारी कायमस्वरूपी कार्यरत राहणार आहेत. शुभारंभ सोहळ्यात एस आर एम कॉलेजच्या मुलींनी गणेश वंदना सादर केली. यावेळी एन सी सीवर एक माहितीपट देखील दाखवण्यात आला. पोलीस बँड पथकानं वेगवेगळ्या धून वाजवून वातावरणात चांगलाच रंग भरला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्राध्यापक एस टी आवटे यांनी केलं. एन सी सीचं प्रशिक्षण घेऊन फक्त सैन्यदलात जायचं असं नाही, तर एक चांगला आणि शिस्तप्रिय नागरिक कसं बनायचं हे देखील एन सी सी शिकवते. आता तर अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियनच्या माध्यमातून सिंधुदुर्गच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्णसंधी निर्माण झाली आहे असंच म्हणावं लागेल. निलेश जोशी, Kokan Now, Sindhudurg नगरी.